नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माहीमच्या कोळी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलेले आहेत गोराईमध्ये. ते म्हणजे तिथे बोट बोटीचे जे कारखाने आहे तिथे आपण आलेले आहेत. तर आपण म्हणजे आज तुम्हाला दाखवतो का कसे कसे बोटी बनवतात आणि किती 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 फुटाचे आणि केवढ्या केवढ्या मोठ्या असतात. हे बघू शकता, सध्या तुमचं काम चालू आहे. ही काय ते किती कितना फूट आहे?
चोवीस.
ही चोवीस बाय चारची आहे रुंदी, पाचची रुंदी सॉरी.
पाचशे.
आणि बघू शकता इकडे किती मोठ्या मोठ्या बोटी आहेत ते. हे बघा ट्रॉलर बिलर. हे आता इथे वाकाचं काम चालू आहे. वाकाचं काम बघू शकता तुम्ही. आणि आपल्याकडे आपल्याबरोबर आहे मुंबई फिशिंगवाला पण आहे आणि त्या राजची त्यांनी स्वतःची पण होडी दिलेली आहे बनवायला. तर आता ऑलमोस्ट झालेली आहे. तर आम्ही आता माप देण्यासाठी आलेलो आहे. अं, वाकाचा माप आणि जे पल्या बिल्या आडे बिडे लावणार त्याचा माप द्यायला आलेलो आहे. त्याची बावीसची बावीस फूट आहे आणि सव्वा चारची रुंदी आहे ती. आम्ही माप द्यायला आलेलो, बघणार त्याला येऊन माप सांगणार काय कसं काय ते. मित्रांनो, इकडे कसं आहे माहिती आहे, इकडे तुम्हाला ए टू झेड साईजची भेटणार. म्हणजे सोळा सोळा फूटपासनं ते कमसे कम पंच्याहत्तर फूटपर्यंत. म्हणजे तुमच्या बोटी पण हे ट्रॉलर बघू शकता, कमसे कम साठ फूट, कुठले पंच्याहत्तर फूट, सत्तर फूट असे बोटे आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, होड्या पण आहेत. इंजन इंजन वगैरे पण लावून भेटते. म्हणजे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बाटली बॉय पाच अं, पाच हॉर्सपॉवरचं इंजन पण लावू शकता. इकडे सर्व करून देणार ते लोकं. हे बघा सोळा फूट हे ऑलमोस्ट झालेले आहेत. ज्यांचे ज्यांचे झालेले आहेत ना ते लोक ते लोक घेऊन जातील. कितना है?
ये सोलह इंची।
सोलह इंच ना, सत्रह नहीं सोलह ही रख, सोलह ही रख.
एक साइड ये
हाँ, इधर से लेके ये आड़ा है, मालूम है ना?
आड़ा रहेगा,
हाँ, ये आड़ा है, इधर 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 नौ इंच.
इधर भी आड़ा रहेगा।
हाँ, इधर ये बैठने का है और ये जाला का पार्टीशन आएगा ना इधर.
ये नौ इंची हो गया,
हाँ
ठीक है।
हाँ,
इधर पार्टीशन लगाने का, ये साइड लगाने का, ये साइड, ये साइड लगाने का।
ये साइड वो साइड. हाँ, ये भी चिपका के लगा इधर. हाँ, टच ही रखना है.
क्या से रखना है इसको?
और ये पाईप चिपकूनच ठेव, त्याला नको, त्याला कशाला खालती घेतो ना, ते जाळं जायचं आहे ना तुला, जेवढी जाळं भरेल तेवढी वरती येणार ते.
मला माहिती. हा, ते वर जाताना इझी पडेल.
ये पार्टीशन हो गया।
ये होल पाइप दो होल है मांगते इधर उधर उधर ये पली आएगा उसको पाइप
साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह
और थोड़ा आगे जाना. हाँ बस, हाँ बोले पाइप है.
क्या इंची पे है?
ये हो गया.
इधर भी आएगा
पाईप टाक आतमध्ये.
उधर भी आएगा पाइप.
पाइप, किसका पाइप है ना, दो इधर दो नाली पे आएगा टकाटक.
हाँ, दोनों साइड रहेगा. पार्टीशन का जो है पाइप का है, इसका सब चार्ज आपको अलग लगेगा.
हाँ, वो सब बोले.
हाँ, वो हो गया, हो गया.
हाँ, मैं बता रहा हूँ फिर भी आपको,
नहीं नहीं.
हाँ सब बोला क्या बात किया.
मैं भी आपको बोल दिया, मतलब बाद में.
आणि इकडे आला आहे ना, आता तू का इकडे बसायला तुला फली पाहिजे.
एक हा फली देणार आहे एक्स्ट्रा.
ते इकडची स्कूटी तुझी इथे तशी ठेव
अरे जोपर्यंत हा माप नाही घेणार तोपर्यंत मी तिकडे कसं बोलू शकतो?
पण आहे, मग इथे एक फली टाकूनच घे.
मग तू इकडे
हा याला चिटकून टाकायची,
बसायला मग इकडून घाटे टाकताना तुला जमेल का?
तेच बोलतोय, चालेल ना नालीवर.
खालीवर चालेल.
तुला किती लांब पाहिजे इकडे आपली फली जाण्यासाठी?
तू बसून तुला जमायला पाहिजे घाट्या चिकायला, मी ते तुला बोलतो.
मला थोडा पुढे घे इकडे. अशी फली
फली घे, फली
फली ना, हा फली
खाली थोडं.
घे.
इथे याच्या लेवलला.
हा
नाही नाही, याच्यावर ना, एवढ्यावर ना, एवढ्यावर ना.
हा चालेल, मग
इकडे घेतली तर कशी ही पण पार्टीशन लावून टाकली इकडे चिटकून,
इधर भी फली आहे ना. हाँ चालेल, इधर फली.
हा,
ये टेप पकड़ो, टेप पकड़ो.
समजला?
मग तिकडेच घे.
एवढी आहे ना.
अरे झाल फेकताना आपण थोडा ऍडजस्ट करू.
कितना लंबा लोगे बताओ?
हाँ ते पण आहे,
ये चार फीट है, चार फीट लगेगा होगा इधर नीचे.
इधर से लेना, इधर मतलब इधर पार्टीशन डालेगा तो वो भी पैक हो जाएगा ना.
पैक हो जाएगा.
इधर पार्टीशन आने वाला है इसके ऊपर.
तो उसकी वहाँ से चिपका की फली लगा नीचे रहेगा ये खाली ये तो चिपकून लावायची
छोड़ छोड़, हाँ चिपका के मत लगा भाई, थोड़ा ऊपर ला.
नीचे, मतलब
हाँ मतलब ये इतना नीचे चार उंगली ऐसे लेगा.
चार उंगली
इधर से कितना नीचे
अरे फली फली
चिपका के घे.
हाँ,
हाँ चार इंच
चार इंच बस ना.
ये पाँच इंची है.
हा चलेगा.
चलेगा चलेगा,
तू याच्यानंतर आहे ना असं करशील ना. हा
पूरा ऊपर तक ही जाएगा.
ऊपर लो और
नहीं फली इधर ही रहेंगे, ये पार्टीशन पूरा ऐसा रहेंगे.
हा मग त्याला
पार्टीशन टच रखने का इसमें
हाँ
हाँ
टेप का.
हाँ हाँ
फली नीचे रहेगा.
हाँ
हाँ, फल्ली नीचे रहेगा, पार्टीशन इसमें टच रहेगा.
हाँ
हाँ.
वो क्या टेक के सोने गिरते हैं ना आदमी को.
हो गया, उसका हो गया. अभी इधर से ये वाला माप ले.
हे ते हे कुठे टाकणार पाईप पुढे?
पाँच इंच
हाँ बस
पाँच इंची
नालीवर इथे टाकायचा इथे तुला काट्यात लावायचे आहे ना.
हा, याच्यावर.
इसमें तीन आड़ी आएगा भाई.
हाँ एक जगह ऐसा थोड़ा मच्छी भरना मांगता है ये इसका पैसा बोला उसने हम लोग.
तीन गाड़ी, हाँ तीन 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 इसका पैसा बोला उसने आठशे रुपये.
एक आड़ी और डालना है ना ये.
हा,
हाँ हाँ
ये आ रही है ना बोट में, ये एक्स्ट्रा डाल रहे हैं छोटा वाला.
एक एक्स्ट्रा हे बघ, एवढी बघ,
तुझ्या हिशोबाने घे, खाली किती बघ.
ह्यो गाला बघ ना,
हे बघ इथे आहे आधी,
माप घे, माप घे, माप घे ना.
हे बघ इथे आहे.
किती सहा फूट आहे का सात फूट आहे का?
बघा. साईड बटन.
कितना सात आहे?
सात आठ आ रहा है, ये आठ फुट है, ये
आठ. हा बस हो गया, बस हो गया,
आठ फुट.
बस गेला ना. आठ फुटाचा गाला येईल ना, म्हणजे आठ फूट तुझं भेटतं तुला गाला.
ही आपली होडीचं नाव आहे दर्या सागर.
तुला धागे टाकायला पण किती सांगितलं. और ये ना इतना नीचे ले, हाँ
ये नौ इंची है,
थोड़ा थोड़ा ऊपर ले, सात सात इंच ले, आठ इंच ले. अरे आठ आठ हा बरोबर बघ, आठ इंच.
तुझ्या हिशोबाने बघ, तुझ्या हिशोबाने दे ना.
नाही म्हणजे कसं आहे माहिती आहे तुला, जाला तरी तू भरली ना तरी ती वरती नाही येणार, समजलं ना? आता कधी कधी नाही जाला भरली जास्त तर ते पडणार नाही. आणि ते पाईप कुठे लावायचं ते सांग मला, तिथे माहिती.
पाईप आपल्या पुढे काचेसाठीच पाईप, बाकी काय नाही.
आठ इंच नीचे है।
हो गया ना पाइप उधर दोनों सामने का ना,
वो दो पाईप डाल
वो दोनों सामने उसके है।
उधर भी दोनों के आगे ही लगा.
पार्टीशन के आगे.
इधर हो जाता है।
थोडा वाटायला बाजूला लावायला बघ,
आपण लावायला हो रॉड जाणार का ना आपण ह्याच्यामध्ये?
ती छोटा रखने चल. हाँ, तिथं पातळच आहे.
इधर पाइप किस चीज़ के लिए डाले हैं?
इधर अपना रॉड रखने, अब रॉड पे अपना मेन है ना धंधा.
ये थोडा अच्छा वाला लगा.
कास्टिंग.
क्या तू पूछ रहा है सवाल?
तो रोनाल्ड भाई भी अपने साथ आने वाला है फिशिंग को ना, फिशिंग को आएगी ना रॉड फिशिंग.
काय? तर मित्रांनो, आता आपला माप देऊन झालेला आहे राजच्या होडीचा. आम्ही सर्व टोटली नाही नाही करताना फलीचा आणि कुठे कुठे ते म्हणजे आळा आळा कुठे पाहिजे आणि हे सर्व कुठे पाहिजे ते आम्ही माप दिलेलं आहे. आता ते माप देऊन आम्हाला कमसे कम सात आठ दिवसामध्ये होडी रेडी करून भेटणार.
इसका कवर नहीं वापरता.
तर मित्रांनो, आता हे वाक वाकाचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता तो वाकाचं काम. मित्रांनो, जे आउटबोटला यूज करतात ना त्याच्यासाठी एक नंबर आहे तिकडच्या होड्या, कारण हलक्या पण आहेत आणि हे आपले जे वापरतात त्याच्यासाठी आउटबोटसाठी एकदम परफेक्ट आहेत. आणि जसे तुम्ही तुमच्याकडे टू पॉईंट फाय असेल तर तुम्ही अठरा चारची घेऊ शकतात किंवा अठरा साडेतीनची घेऊ शकतात.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
तुमच्याकडे सहा एच पीची असेल तर तुम्ही नाही नाही करताना बावीस फूट किंवा चोवीस फूट घेऊ शकतात. चारची रुंदी तुम्हाला जशी साईज पाट पाहिजे तशी तुम्हाला इथे भेटणार, अवेलेबल आहे. आणि
बोला था ना.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही सव्वीस फूट आहे आणि सव्वीस फूट आणि सव्वा पाच साडेपाचची रुंदी आहे काहीतरी.
आणि ही पण आपली चोवीस फूट आहे. आणि आता त्याचा वाकांचं काम चालू आहे. ह्या मोठी ट्रॉलर पण आहे. आता त्यांनी हे बांधलं आहे, म्हणजे त्याला आता फोर्मा रेडी केला आहे. आता त्या ते फायबर कोटिंगचं काम चालू करणार. तुम्ही बघू शकता सर्व इकडे. आणि कारखाना खूप मोठा आणि सर्व बोटी आहेत ना, बघू शकता एकदम भारी भारी बोटी बांधलेल्या आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता केवढे मोठ्या मोठ्या बोटी आहेत तिथं. ट्रॉलरचं काम चालू आहे.
क्या आ गया?
हे बघा, कसली मोठी बोट आहे, ट्रॉलर आहे ही. तर मित्रांनो आता जो कारखाना आहे तो या निक्सन अंकलचा आहे. तर आपण यांना विचारणार आहे का आपल्याला किती दिवसात होडी भेटणार किंवा ह्याचं इकडचं लोकेशन काय आहे. तर दादा किती दिवसात, म्हणजे आता आम्ही आता टाकली तर किती दिवसात भेटणार?
जसं तुम्ही ऑर्डर दिली, कन्फर्म झाली, तर तुमचे पंधरा ते वीस दिवसात फायनल होईल.
फायनल. आणि इथे येण्यासाठी लोकेशन काय आहे या कारखान्यात?
लोकेशन बोरिवली वेस्ट.
बोरिवली वेस्ट मित्रांनो. आणि याच्यासाठी म्हणजे क्वालिटी म्हणजे कसं आहे, म्हणजे
क्वालिटी तुम्हाला जेन्युइन भेटेल, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही.
जिमेल? हां, अच्छा. आणि मित्रांनो ए टू झेड म्हणजे सोळा पासून ते पूर्ण नाय नाय करताना सेव्हन्टी थ्री फीट पर्यंत तुम्हाला इकडे अवेलेबल आहे.
सेवन्टी थ्री पर्यंत.
तुम्हाला जशी रुंदी पाहिजे किंवा जशी लांबी पाहिजे तशी तुम्हाला सर्व भेटणार. आणि आम्ही आता सध्या तरी ही एक बुक केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता एक राजची आहे, राजची त्या साईडला आहे, राज पण इकडे आलेला आपल्याकडे. तर thank you दादा. तर मित्र तर मित्रांनो आपला सर्व टोटली झालेला आहे. आणि हा कारखाना आहे ना लोकेटेड आहे गोराईमध्ये. तर तुम्हाला गोराईला यायचं असेल तर तुम्ही बोरिवलीला बोरिवली स्टेशनला उतरून तुम्ही पुन्हा वेस्टला या. आणि या कारखान्याचं कारखान्याचं नाव आहे अँथनी फायबर करून आहे. तुम्ही कोणा कोणी पण इकडे आला गोराईला तर तुम्ही विचारू शकता.
Anthony
Anthony fibre.
हे बघा Anthony fibre करून आहे. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर बाय गाईज.